नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर धनगर बांधवांना सूचित करण्यात येते की लोकसभा 2024ची निवडणूक महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांकरिता ही एक राजकीय चळवळ आहे. धनगर समाजाच्या राजकीय चळवळीला मदत करण्यासाठी धनगर समाजातील गरीब कुटुंबातील उमेदवार लोकसभेच्या रिणांगणात उभे आहेत. उभे असलेले उमेदवार धनगर समाजाच्या प्रत्येक व्यक्तीकरता लढा देत आहेत. त्यासाठी धनगर समाजातील प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य ठरते की माझे मत मी धनगरालाच देईल आणि माझी चळवळीला मजबूत करेल. त्यासोबत माझ्या दरवाजापर्यंत पोहोचल्यास मी त्यांना एक हूट व एक नोट देऊन मदतीचा हात समोर करेल. असे असलेले उमेदवार आपल्या निदर्शनात आणून देण्यात येत आहे. धुळे मतदारसंघातून शिवाजीराव पाटील व वर्धा मतदारसंघातून रामराव घोडसकर या दोन्ही उमेदवारांना मदतीची गरज आहे. समाज बांधवांकडून फुल ना फुलाची पाकळी देऊन मदत होईल ही अपेक्षा व्यक्त करते. लोकसभेची निवडणूकमध्ये लोकसभेचा उमेदवार प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचू शकत नाही ही सुद्धा जाणीव धनगर समाजाने समजून घ्यायची आहे. उमेदवार माझ्या दारात पोहोचला पाहिजे ही अपेक्षा न ठेवता मी माझे मत मतदारसंघात धनगर समाजाला देईल हा पक्का निर्णय मंगळवारी दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी प्रत्येक धनगर बांधवांनी आपल्या अंगणात पिवळ्या कपड्यात गुढी उभारून गुढीला भंडारा लावून मी माझे मत धनगराच्या पेटीत बंद करेल असा ठाम निर्णय घ्यावा आणि धनगराचा स्वाभिमान जागृत करावा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.